राधा आलीय गोडीला येवून बसली जोडीला. राधा आलीय गोडीला येवून बसली जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. तू गवळ्याची राधा मी नंदाचा काना. तू गवळ्याची राधा मी नंदाचा काना. तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. मी नंदाचा काना तू गवळ्याची राधा. मी नंदाचा काना तू गवळ्याची राधा. भूललो ग राधिके तुझ्या गोऱ्या रंगाला. भूललो ग राधिके तुझ्या गोऱ्या रंगाला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. एका जनार्दनी गवळण राधा. एका जनार्दनी गवळण राधा. खोट बोलू नको या तुझ्या कानाला. खोट बोलू नको या तुझ्या कानाला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला. राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला.